काही दिवसांपूर्वी 12 फेल चित्रपट प्रदर्शित झाला होता, ज्यामध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्याचं जीवन दर्शवलं होतं. परीक्षेची तयारी करण्यासाठी विद्यार्थ्यांना करावा लागणारा संघर्ष या चित्रपटात दाखवलाय. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याचं आयुष्य असंच आहे. IIT, JEE आणि युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन अर्थात UPSC परीक्षा या भारतातील सर्वात प्रतिष्ठित स्पर्धा परीक्षांपैकी एक मानली जाते. देशभरातील लाखो विद्यार्थी दरवर्षी त्यात सहभागी होतात. देशातील सर्वात कठीण परीक्षा मानल्या जाणाऱ्या या परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना नियोजन करावं लागतं, लक्ष केंद्रित करावं लागतं आणि त्यासाठी शिस्तबद्ध दृष्टिकोनाची गरज असते. नुकताच एक्सवर सोशल मीडियावर एक पोस्ट सोशल मीडियावरती viral होते. फोटोमध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्याचे वेळापत्रक दिसतंय. हे वेळापत्रक पाहून लोकांना धक्का बसलाय. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी HPN Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. Mr @SriHacker नावाने अकाउंटवर शेअर केलेल्या पोस्टमध्ये एका विद्यार्थ्याचं वेळापत्रक दिलंय. फोटो शेअर करताना लिहिलंय की जवळच्या मित्राचे वेळापत्रक आहे, जो जेईच्या परीक्षेची तयारी करतोय. परीक्षेसाठी तयारी करणाऱ्या व्यक्तीचे वेळापत्रक पाहून नेटकरी थक्क झालेत. टाइम टेबलचा स्क्रीनशॉट त्याच्या दैनंदिन कामासाठी, झोपेसाठी आणि अभ्यासासाठी दिलेला वेळ दर्शवतोय. जेईची तयारी करणारा हा तरुण मध्यरात्री झोपल्यानंतर दररोज पहाटे 4:30 वाजता उठतो. तो फक्त 4.5 तास झोपतो. उर्वरित दिवस उजळणी करण्यात, क्लासमध्ये अभ्यास करतो आणि त्यानंतर गृहाभ्यास करतो, नोट्स काढतो. सुट्टीसाठी किंवा इतर कामांसाठी क्वचितच वेळ असतो. स्वतःला प्रेरित करण्यासाठी विद्यार्थ्यांनी शेड्यूलच्या खाली एक प्रेरणादायी कोट देखील लिहिलाय, ज्यामध्ये असं लिहिलंय की तुम्हाला हा दिवस पुन्हा कधीही मिळणार नाही, म्हणून तो मोजा.